आठवडाभराच्या उघडीपीनंतर पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होण्याची चिन्ह आहेत. आज दिवसभरात ऊन पावसाचा खेळ अनुभवता आला. एखाद दुसरी पावसाची सर यायची आणि पुन्हा ऊन पडायचं. मात्र गुरूवारपासून पावसाचा जोर वाढेल तर शनिवारी जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. पिण्याचं पाणी आणि शेती या दृष्टीनंही आता पावसाची गरज असून गुरुवारपासून पाऊस जोर पकडेल अशी आशा आहे. यावर्षी वेळापत्रकाच्या आधीच 2 दिवस मान्सूनचं आगमन झालं. वळवाचा पाऊसही चांगला झाला. त्यानंतर मान्सूनचं वेळेवर आगमन झालं म्हणून सर्वच जण समाधानी होते. पण गेल्या आठवड्यापासून Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला होता. त्यामुळे पेरणी केलेले शेतकरी हवालदिल झाले होते. मात्र आज भारतीय हवामान खात्यानं जाहीर केलेल्या अंदाजामुळे बळीराजाला दिलासा मिळालाय. गुरुवारपासून पुन्हा एकदा राज्यात पाऊस सक्रिय होण्याची चिन्ह आहेत. गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवशी Kolhapur जिल्ह्याला ग्रीन अलर्ट तर शनिवारी येलो अलर्ट देण्यात आलाय. शनिवारी पावसाचा जोर वाढेल असा हवामान खात्याचा अंदाज असून जुलै महिन्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान आज दिवसभर ऊन पावसाचा खेळ सुरू होता. अधूनमधून पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या तर सायंकाळी चांगलंच पावसाळी वातावरण झालं होतं.